कोपरगावात पुन्हा एकदा महसूल विभागाची अब्रू चव्हाट्यावर आली असून बेकायदेशीर वाळू वाहतूक ट्रॅक्टरवर कारवाई न करण्याच्या मोबदल्यात तलाठ्यानं वीस हजार रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या कारवाईमध्ये खासगी एजंट एसीबीच्या ताब्यात आला असून लाच मागणारा तलाठी धनंजय पऱ्हाड मात्र फरार झालाय. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून कोपरगाव महसूल विभाग अजून किती अब्रू घालवणार अशी नागरिकांमध्ये चर्चा होती. आता तरी तहसीलदार महोदय यात लक्ष घालणार का, हा संशोधनाचा विषय आहे. याबाबत अधिक माहिती अशी की धारणगाव नदीपात्रामध्ये लोकसेवक धनंजय गुलाबराव पऱ्हाड, तलाठी धारणगाव, राहणार जानकी विश्व गणेश कोचिंग क्लासेस मागे कोपरगाव यानं वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी स्वतःसाठी दहा हजार रुपये आणि मंडळ अधिकारी पोकळे याच्यासाठी दहा हजार रुपये असे एकूण वीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. सदर लाच रक्कम दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव बस स्टँड समोर आंबेडकर पुतळा कोपरगाव येथे सापळा कारवाईच्या वेळी तलाठी पऱ्हाड याच्या सांगण्यावरून सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी, वय सत्तावीस, धंदा वाळू व्यवसाय, राहणार धारणगाव, तालुका कोपरगाव यानं फिर्यादीकडून पंचासमक्ष स्वीकारली म्हणून त्याच्याविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याविरोधात कोपरगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई ही अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केली असून पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबत अधिक तपास सुरू आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.